महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
कालवश कैलास म्हस्के यांच्या मुलीच्या विवाहासाठी आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं आर्थिक मदत. आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं विवाहासाठी आर्थिक मदत देण्यात आली. कुटुंबातील करता धरता माणूस कैलास म्हस्के यांचं अपघाती निधन झालं. त्यामुळं कुटुंबाला मदत म्हणून कालवश कैलास म्हस्के यांच्या पत्नी विशाखा म्हस्के यांना आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीनं शिलाई मशीन देण्यात आली. त्यांना शिलाई मशीनद्वारे आपला उदरनिर्वाह करण्यासाठी हातभार लागेल आणि आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्या मुलीच्या विवाहासाठी आर्थिक मदत करण्यात आली आहे. आमदार राजूभैया नवघरे यांचे कट्टर समर्थक ज्ञानेश्वर कदम यांच्या हस्ते ही मदत देण्यात आली. त्यावेळी संभाजी हिरवे, बालाजी म्हस्के, सुदेश म्हस्के, पत्रकार नागराज एंगडे, अनंतराव म्हस्के आदी जण उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.